पंच्याहत्तर वर्षाच्या बेवारस वृद्धाच्या मृतदेहावर मंद्रुपच्या मुस्लिम तरुणांनी केले अंत्यसंस्कार. टाकळी गावच्या शिवारातील बोदलाप्पा मदगौंडा दिवटे यांच्या शेतात एकोणतीस मार्च रोजी सायंकाळी चार वाजता अज्ञात वृद्धाचा मृतदेह आढळला होता. सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार यांनी grade P S I Sandeep Kashid यांनी पंचनामा केला. तेव्हा हा वृद्ध इसम मयत अवस्थेत उताणे स्थितीत पडलेला आढळला. त्याची अंगातील शर्ट व धोतर याची झडती घेतली, मात्र ओळख पटविणारा एकही पुरावा आढळून आला नव्हता. त्यामुळे याची मंद्रुप पोलीस ठाण्यात अकस्मात मयत म्हणून नोंद करण्यात आली. मंद्रुप पोलिसांनी सदर मयताच्या नातेवाईकांचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. उष्माघात व भूकबळीने मृत्यू झाल्याचा अंदाज पोलिसांनी व्यक्त केला. पोलिसांनी शोध घेऊनही त्याची ओळख पटली नाही. त्यामुळे आज पाचव्या दिवशी सदरच्या मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्याचा निर्णय पोलिसांनी घेतला. मंद्रुपच्या ग्रामीण रुग्णालयातील शवगृहातून वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अशोक राठोड, पोलीस शिपाई संदीप काळे, विशाल कर्नाळकर यांच्या उपस्थितीत मृतदेह बाहेर काढला.
चौथी बॉल
मुस्लिम समाजाचे तरुण उस्मान नदाफ, आसिफ शेख, सैफन नदाफ, आरिफ नदाफ यांनी तिरडी बांधली. त्यांना अनिल टेळे, सिद्धाराम कुंभार, मल्लिकार्जुन जोडमोटे, पत्रकार अमोक्षद लांडगे, बबलू शेख, शिवराज मुगळे यांनी मदत केली.
ओ उठा उठा फिरा सर्व पिच्छे.
त्यानंतर मंद्रुप निंबर्गी रस्त्यावरील स्मशानभूमीत दफनविधी करण्यात आला. यावेळी हिंदू पद्धतीने सर्व धार्मिक विधी करण्यात आले. उस्मान नदाफ मित्र परिवारांनी तिसऱ्यांदा बेवारस मृतदेहावर अंत्यसंस्कार केले. मुस्लिम तरुणांनी सामाजिक जाणीवेतून केलेल्या या कामाचे कौतुक होत आहे.
नमस्कार. दिनांक एकोणतीस मार्च रोजी टाकळी शिवारात एक सत्तर वर्षीय आजोबांचं बेवारस अवस्थेत मृतदेह सापडला होता. त्यानंतर आज तीन चार दिवसानंतर उस्मान नदाफ व मित्रपरिवार यांच्याकडून त्या बेवारस मृतदेहावर प त्यांच्या पद्धतीने हिंदू रीतिरिवाजा पद्धतीने त्या बेवारस मृतदेहावर अंतिम संस्कार करण्यात आला. या अगोदरसुद्धा उस्मान नदाफ मित्रपरिवाराकडून या अगोदर अशाच पद्धतीने दोन ते तीन बेवारस मृतदेहावर ते अंतिम संस्कार केलेला आहे. एक सामाजिक संदेश आजच्या या काळात आपण पाहता सगळीकडे काही लोकांच्या गैरसमजुतीमुळे हिंदू मुस्लिम असे वाद निर्माण होत आहे, परंतु या ठिकाणी उस्मान नदाफ व मित्र परिवाराने असा संदेश दिला आहे की कोणाची जात बघायची नसते, ते मृतदेह हिंदू आहे मुस्लिम आहे ते संबंध नाही, पण एका मृतदेहावर त्या त्यांच्या रीतिरिवाजाप्रमाणे ते नेहमीच अंत पुढाकार घेऊन अंत्यसंस्कार करतात. त्याबद्दल या पुढील काळात देखील काही अडचण असल्यास उस्मान नदाफ व मित्र परिवाराला संपर्क करावा.
हाँ, उसका।
ये सुतली है क्या वो पड़े देखो.
इधर इधर है देखो.
त्याला सुतळे बांधा हो.
चौथी बॉल चौथी.
नाहीतर हे सगळं पूर्णच आत नेणार का? तरडी काढावं लागतंय.
ओ उठा ले उठा को फिर सर को पीछे ओ.
चला.
ए गाड्या.
हाँ, अभी आग नहाने जाने का है. हम्म हम्म. हम्म, और एक मारो नीचे उसके. हाँ. अभी इधर मुंह कर को.
इधर मुंह कर को ठहरो, उधर मुंह कर ठहरो.
हम्म.
अरे को वो नीचे फेंको, आगे जाने को वो देखो ना पीछे.
थोड़ा.
हाँ, थोड़ा घूम लो.
हम्म.